रामराम मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे वाकलीकर पोल्ट्री फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपणा सर्वांना माहीतच आहे की आप मी आपणासाठी शेतीपूरक व्यवसाय व कुक्कुटपालन व शेळीपालन यावरती नेहमीच व्हिडिओ घेऊन येत असतो. तसंच मित्रांनो, आजचा आपला विषय आहे डांगर लागवड व डांगर लागवडीवरील संपूर्ण नियोजन. मित्रांनो, आहे आपला डांगर लागवडीचा प्लॉट. तर मित्रांनो, हा प्लॉट आपला एक एक एकर दहा गुंठ्याच्या आसपास आहे. तर मित्रांनो, आपण दरवर्षी दांडाने फ्रंट पाण्याने डांगर लागवड करत असतो, पण यावेळी आपण ड्रिपवर डांगराची लागवड केली आहे. हे बघू शकता बघू शकता मित्रांनो, हे आहे डांगराचं बियाणं जे की अंकुर सीडचे आहे. पण मित्रांनो, तुम्ही दांडाने फ्रंट पाण्याने लागवड करू शकता जर तुमच्याकडे मुबलक पाणी असेल तर. पण मित्रांनो, ड्रीपद्वारे एक फायदा असा होतो की झाडांना पाहिजे तेवढं पाणी त्यांच्या अगदी मुळापाशी भेटल्यामुळे झाडांची उगवण व्यवस्थित होते. मित्रांनो, हे बघू शकता, हे आपलीवाली डांगर लागवड चालू आहे. आपली लागवड ही ड्रीपद्वारे आहे. हे बघू शकता, हे आहे डांगराचं बियाणं. व मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला डांगर लागवड चालू आहे. या लागवडीचं आपलं अंतर आहे आठ बाय तीनचं. तर मित्रांनो, आपण बघू शकता की मी डांगर लागवड करण्याआधी ठिबकद्वारे जे आपल्याला शेत आहे ते ओलं करून घेतलं आहे की जेणेकरून आपल्याला डांगर लागवड व्यवस्थितपणे करता येईल व आपलं बियाणं लावतानाच ओल्या याच्यामध्ये गेल्यामुळं त्याची उगवण ग्रोविंग ही लवकर होईल. तर मित्रांनो, आपण पण डांगर लागवड करताना असताना आपलं जरी पण फ्रंटने दांडावरती लागवड असेल तरी आपल्याला शेत जे आहे ते आधी ओलं करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्याला डांगर लागवड करताना त्रास होणार नाही व आपलीवाली झाडांची ग्रोविंग लवकर होईल. मित्रांनो, हे बघू शकता, आपल्याला डांगर लागवड झाली आहे व डांगर लागवड झाल्यानंतर आपण डबल ठिबकने पाणी सोडलेलं आहे. तर मित्रांनो, डांगर लागवड झाल्यानंतर आपलं फ्रंटने असो किंवा ठिबकने आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटं पाणी सोडायचं आहे की जेणेकरून जे पक्षी आहे ते आपल्याला बियाणं उकारणार नाही.
मित्रांनो, हे बघू शकता, आहे आपल्याला डांगर लागवडीचा प्लॉट. आपल्याला एक एकर दहा गुंठ्याच्या आसपास हा आपल्याला प्लॉट आहे. तर मित्रांनो, शेतीमधील कुठलीही लागवड किंवा कुठलाही शेतीचं पूरक व्यवसाय, जोड व्यवसाय म्हटला तर सर्वात आधी येतं ते म्हणजे नियोजन, ज्याला आपण लागवडी आधी करावयाची मशागत पण म्हणतो. तर मित्रांनो, आपलं हे जे रान आहे हे रान तुरीचं असल्यामुळे म्हणजे आधी आपण याच्यामध्ये तूर लागवड केलेली होती. तूर लागवड केलेली असल्यामुळे व जे आपण नांगरट केली म्हणजेच त्यामध्ये एवढा आपल्या रानाचा हा ढेकूळ निघालेला नाही तूर लागवड असल्यामुळे.
आहे.
तर मित्रांनो, यामध्ये आपण रोटावेटर न करता कल्टिवेटर केलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, एवढा ढेकूळ न निघाल्यामुळे याच्यात आपण कल्टिवेटर केलेला आहे व आपलं जे रान आहे ते लागवडयोग्य तयार झालेलं आहे.
मित्रांनो, तुमचं दुसरं कशाचं रान असेल व त्याच्यामध्ये नांगरट करून झाल्यानंतर रोट्या मारलेला हा कधी पण चांगला राहील, कारण की लागवडीसाठी रान एकदम माऊ माऊ होईल व तुम्हाला दांड पाडण्यास व अथवा ठिबक वगैरे पसरवण्यास त्रास होणार नाही व रान लागवडयोग्य होईल. अथवा तुमचंवाला पण जर नांगरटीमध्ये एवढा ढेकूळ निघालेला नसेल तर तुम्ही सुद्धा कल्टिवेटर करून अशा प्रकारे लागवड करू शकता. तर मित्रांनो, डांगर या पिकाचं सर्वात आधी सांगायचं म्हटलं तर त्याच्यावाला सर्वात आधी डांगर हे पीक तुमचं आलं उखाड्यावरती येणारं पीक आहे. म्हणजे याला शेणखत आणि पाणी हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण की जेव्हा आपले म्हणजे आता पण आपल्याला जे पूर्वी पूर्वीचे आजी आजोबा आपले पूर्वज जे होते ते डांगर व चक्की या पिकांची लागवड ही उखाड्यावर करत असत. जेणेकरून डांगर या पिकावरती बोलायचं म्हटलं किंवा सांगायचं म्हटलं तर डांगर हे उखाड्यावरती येणारं पीक आहे की जे आपल्याला पूर्वज आजी आजोबा हे होते त्याला उखाड्यावरतीच लागत लावत होते व ते उखाड्यावरती चांगलं येत पण होतं व त्याचंवालं ॲव्हरेज पण भेटत होतं.
मित्रांनो, डांगर
म्हणजे तेव्हा काही जास्त लागवड होत नव्हती, आपलं घराचं खाण्यापुरतं व थोडंफार विकण्यापुरतं याचीवाली लागवड व्हायची, तर ते उखाड्यावरती चांगलं यायचं. तर मित्रांनो, डांगराची शेती करायची म्हटलं तर सर्वात आधी येतं ते शेणखत. शेणखताचं नियोजन. डांगर लागवड करायची तर शेतीला शेणखत हे पाहिजेच. शेणखत नसेल तर त्या डांगर लागवडीमध्ये काही मजा नाही, म्हणजे तुम्हाला जे ॲव्हरेज भेटायचं ते ॲव्हरेज भेटत नाही. किंवा काही वेळेस भरपूर वेळेस असं झालेलं आहे की ज्या की ज्या शेतांमध्ये शेणखत नाही त्या शेणख त्या शेतांमध्ये अगदी दहा ते बारा क्विंटल फक्त एवढं ॲव्हरेज भेटलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, या डांगर शेतीमध्ये शेणखत हा सर्वात महत्त्वाचा रोल आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की शेणखत टाकायचं पण किती? तर मित्रांनो, एकरी एक चार ट्रॉली म्हणजे जे आपलेवालं फाळके वगैरे लावून शिग लावून जी टारली आपण भरतो अशा चार एक ट्रॉल्या एकरी शेणखत ते डांगरासाठी पाहिजे. जर तुमच्याकडे शेणखत जास्त प्रमाणामध्ये असेल तर एकरी पाच ते सात ट्रॉल्या टाकल्या तरी चालेल, पण कमीत कमी चार एक ट्रॉल्या एक एकरसाठी सफिशियंट.
मित्रांनो बरं आहे.
शेतकरी काय करतात की शेणखत टाकतात पण ते नंतर खोडखत टाकतात, म्हणजे की तुमची लागवड झाल्यानंतर उतरण वगैरे झाल्यानंतर शेणखत हे वेलाच्या खोडापाशी टाकतात. पण मित्रांनो, ही प्रोसेस अगदी चुकीची आहे, कारण की मित्रांनो, डांगर हे पीक तुमचं आलं वेलवर्गीय पीक आहे व ते अन्न उचलताना फक्त त्याच्या खोडापासून अन्न उचलत अन्न उचलत नाही, तर ते वेल जसे जसे पसरत जातात तसे तसे डांगर या पिकाच्या मुळ्या फुटत जातात व तसं तसं ते अन्न घेत आपलं अन्न घेत चालतं. तर मित्रांनो, डांगर या पिकाला नंतर खोड खोडखत न टाकता तुम्हाला नांगरट झाल्यानंतर तुमचं जे शेणखत आहे ते तुम्हाला शेतामध्ये टाकून त्याला व्यवस्थितपणे फैलवून घ्यायचं आहे, जेणेकरून नंतर तुम्ही जे रोट्या मारसान त्या रोट्यामध्ये ते तुमचं शेणखत व्यवस्थितपणे मिक्स होऊन जाईल.
जेणेकरून तुमची जशी लागवड होईल व तुमचा डांगराचा जो वेल आहे तो जशा प्रकारे पसरत चालेल तशा प्रकारे तो त्याला जसं लागेल तसं अन्न हे शेतामधून उचलत चालेल. त्यामुळे लागवडीआधी शेतामध्ये जी शेणखत टाकून फैलवून मिक्स करण्याची जी प्रोसेस आहे ती अगदी बरोबर आहे. शेणखत टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला रोट्या किंवा कल्टिवेटर हे त्या शेतामध्ये मारून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता आपण बघूया की लागवड कशी करायची, म्हणजे याचं अंतर काय घ्यायचं व लागवड ही ठिबकवर चांगली राहील की जे तुम्ही दांड सऱ्या म्हणतात त्याच्या पाडून चांगली राहील. तर मित्रांनो मी जे आता अंतर घेतलेलं आहे हे अंतर आहे आठ बाय अडीचचं. हे बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारे ठिबकच्या नळ्या पसरवल्या आहे. हे आपल्याला अंतर आहे. तर मित्रांनो डांगर लागवडीचं जे अंतर आहे ते अंतर घेताना आपल्याला सात बाय अडीच ते आठ बाय अडीच घ्यायचं आहे, जेणेकरून नंतर आपल्याला वेलांमध्ये दाटी होणार नाही, आपल्या वेलांना व्यवस्थित पसरवण्यास जागा मिळेल. व यामुळे मित्रांनो सात बाय अडीचचं अंतर घेतल्यामुळं त्यांना जे अन्नद्रव्य आहे ते अन्नद्रव्य व्यवस्थितपणे उचलता येईल व तुमचं आल्यानंतर जे यील्ड आहे, जे उत्पन्न आहे ते चांगल्या प्रकारे निघेल. त्यामुळे मित्रांनो आपल्याला अंतर घेताना सात बाय अडीच किंवा आठ बाय अडीच असं घ्यायचं आहे. व मित्रांनो हे अंतर घेतल्यानंतर तुमचीवाली जी याचीवाली मशागत आहे यामध्ये तुमच्यावाल्या पहिल्या मशागतीच्या दोन एक पाळ्या ज्या आहे तुम्ही डायरेक्ट तुमच्या ट्रॅक्टरने रोटावेटरने देऊ शकता. त्यामुळे तुमची मशागती चांगल्या प्रकारे होते. या अंतर घेण्याचे दोन फायदे आहे की तुमचीवाली मशागत ही ट्रॅक्टरने व्यवस्थितपणे होते व नंतर तुमचंवालं जे निघणारं यील्ड आहे जागा जास्त असल्यामुळे स आपल्या वेलाला व्यवस्थित पसरवण्यास जागा मिळते व त्याचंवालं उत्पन्न हे चांगल्या प्रकारे निघतं. तर मित्रांनो तुम्हा सर्व सर्वांना आता हा व्हिडिओ बघून हा प्रश्न पडला असेल की डांगर लागवड आपण ही ठिबक ठिबकवरच करावी का, विदाऊट ठिबक आपण लागवड करू शकत नाही. तर मित्रांनो असं काही नाही की लागवड ही ठिबकवरच करावी. तुम्ही लागवड ही तुमचंवाले जे दांड आहे, ज्या सऱ्या आहे त्या सऱ्या पाडून पण लागवड करू शकता. त्या सऱ्यांचं अंतर पण आठ बाय आठ आठचं अंतर घेऊन अशी तुम्ही लागवड करू शकता. तुमच्याकडे पाणी हे चांगल्या प्रमाणात मुबलक प्रमाणामध्ये जर असेल तर तुम्ही डायरेक्ट दांडाने ही लागवड करू शकता.
दांडाने लागवड केल्यामुळं त्याला चांगलं पोटभर पाणी बी पण भेटतं व तुमचं उत्पन्न पण चांगलं भेटतं. पण मित्रांनो, ठिबकचा असा एक फायदा आहे, ही लागवड आप आता ही लागवड आपण मे महिन्यामध्ये करत आहे क आता सध्या खूप प्रमाणामध्ये म्हणजे टेम्परेचर हाय टेम्परेचर आहे. तर यामुळे काय होतं की जेव्हा तुम्ही डायरेक्ट दांडाने पाणी भरता तर त्या पाण्याचं जर तुम्ही उन्हामध्ये पाणी जर भरलं गेलं, आता लाईटीचा आपल्याकडे काही टाईम नसतो, कधी दु कधी बारा वाजता दिवसा बाराला लाईट असते तर किंवा रात्री असते, तर जर दिवसा जर पाणी भरण्या भरलं गेलं तर हे ऊन आहे, खूप टेम्परेचर असतं, हाय टेम्परेचर असतं, यामुळे आपल्या पाण्याचं जास्त प्रमाणामध्ये बाष्पीभवन होतं. त्यामधील तुमचं आलं वीस ते तीस टक्के पाणी हे बाष्पीभवनामध्येच उडून जातं. व मित व मित्रांनो, दांडाने पाणी भरत असताना दांड हा खंगळतोच, म्हणजे दांडाच्या कडाची जी माती आहे ती निघून जाते, खंगळते. त्यामुळे काय होतं की आपल्याला जे बियाणं आहे लागवड केल्या केल्या आपण जे पाणी देतो ते एक दोन पाण्यांमध्ये ते बियाणं आपलं आलं काही प्रमाणामध्ये निघून जातं, ते खंगळण्यामध्ये निघून जातं. त्यामुळे तिथं आपला एक लॉस होतो. व ठिबकचा असा एक फायदा आहे मित्रांनो की आपलं पाणी हे आपल्याला आपल्या झाडांना जेवढी गरज आहे तेवढंच आपण देऊ शकतो. पाणी हे कमी प्रमाणामध्ये लागतं व तुमचं आलं जे दांडाने खंगळण्याचा प्रकार होतो, बियाणं निघून जाण्याचा प्रकार होतो, तो ठिबकने होत नाही. व तुमचीवाली जी उतरवण आहे ती उतरवण झाडांची ग्रोविंग व्यवस्थित प्रमाणामध्ये होते व पाणी अगदी खोडापाशी पडल्यामुळं तुमचीवाली उतरवणी चांगल्या प्रमाणामध्ये होते. तर मित्रांनो, दोन्ही प्रकारे लागवड केली ठिबकद्वारे अथवा दांडाद्वारे तर दोन्ही पण चांगलंच आहे, बेस्टच आहे. फक्त करताना तुमच्या मनाने व्यवस्थित नियोजन केलं तर काही अडचण येत नाही. पण मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की अंतर घेताना अंतर हे आपल्याला आठ बाय अडीच किंवा सात बाय अडीच असंच घ्यायचं आहे की जेणेकरून नंतर वेलांना पसरवण्यात चांगली जागा भेटेल व आपल्याला जे यील्ड आहे, उत्पन्न आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये मिळेल. आता आपण लागवडी आधीचं नियोजन, मशागत व आपलं जे अंतर आहे, पाण्याचं नियोजन हे आपण बघितलं. पण मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आहे व्हरायटी सिलेक्शन, की आता लागवड तर करायची पण व्हरायटी कुठली निवडायची निवडायची जेणेकरून आपला प्लॉट हा व्यवस्थित येईल व आपल्याला जे उत्पन्न आहे ते उत्पन्न चांगल्या प्रमाणामध्ये भेटेल. तर मित्रांनो, व्हरायटी म्हटलं तर यामध्ये भरपूर कंपन्यांचे सीड्स आहेत, जसं की तुमचं आलं मायको, मायकोचं आहे, तुमचं आलं अंकुर सीड आहे, अंकुर सीडचं तुमचं पेपो एकशे सोळा, अंकुर सीडची तुमची डांगरामध्ये दोन तीन व्हरायटी आहे. व तुमचं आलं जे कलश सीड आहे, कलश सीडचं भद्रा व असं जे लोक लोकल सीड आहे एक, ज्याच्यामध्ये डांगराची साईज ही लंबोळी असते, त्याच्यामध्ये डांगर हे तुमचं आलं लंबोळी साईजमध्ये षटकोनी आकारामध्ये व त्याचंवालं वजन तुमचंवालं पस्तीस पन चाळीस ते पन्नासच्या आसपास वजन असतं. ती एक व्हरायटी, एक लोकल व्हरायटी म्हणजे शेतकऱ्यांनी हे केलेली व्हरायटी आहे. तशा भरपूर व्हरायटी या आपल्या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये तुम्हाला भेटतात. तर मित्रांनो, मी कुठल्याही कंपनीची स्पॉन्सरशिप वगैरे करत नाही, पण मित्रांनो जो माझावाला एक अनुभव आहे तो अनुभव मी तुम्हाला सांगतो.
जे आपलं अंकुर सीड आहे, अंकुर सीडची व्हरायटी आहे पेपो एकशे सोळा. तर मित्रांनो, हिचीवाली लागवड मी एक खाल मागील चार ते पाच वर्षापासून हिचीवाली लागवड करतो व हिचवाला जो रिझल्ट आहे तो रिझल्ट मला चांगल्या प्रकारे भेटलेला आहे. म्हणजे हिचं आपल्याला आपल्याला हायेस्ट ॲव्हरेज जे आहे ते हायेस्ट ॲव्हरेज भेटलेलं आहे. आपण ज्या आपण ज्या शेतामध्ये बसलेलो आहे या शेतामध्ये एक एकर दहा गुंठ्यामध्ये मला ही व्हरायटी वीस टन निघालेली आहे, म्हणजे दोनशे क्विंटल ॲव्हरेज हिने आपल्याला दिलेला आहे. हायेस्ट असा ॲव्हरेज दोनशे क्विंटल या व्हरायटीने आपल्याला एक एकरामध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो, या व्हरायटीचं असं आहे की व्हरायटी गोल असते व हिचंवालं वजन जे आहे फळाचं वजन सरासरी तुमचंवालं तीस ते पस्तीस किलोपर्यंत हिचंवालं वजन असतं. तर मित्रांनो, हिचंवालं मार्केटमध्ये विकताना ही व्हरायटी तुम्ही दुसऱ्या व्हरायटींपेक्षा एक नंबरच विकते, कारण की ही व्हरायटी काळ्या पाटीची असते, म्हणजे जे फळ येतं ते काळ्या कलरमध्ये, फिक्कट काळ्या कलरमध्ये येतं व त्याला चमक असते, जेणेकरून जेव्हा व्यापारी तुमचा प्लॉट बघायला येतो किंवा जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये फळ घेऊन जाता तर जे गिरायकांचं जे आकर्षण आहे, व्यापाऱ्यांचं जे आकर्षण आहे या फळाकडे लवकर होतं. त्यामुळे या व्हरायटीला मार्केटमध्ये दुसऱ्या फळांपेक्षा दुसऱ्या व्हरायट्यांपेक्षा दोन एक ते दोन रुपये भाव जो आहे तो जास्तीचा भेटतो. तर मित्रांनो, अंकुर सीडची जी पेपो एकशे सोळा आहे काळ्या पाटीची व्हरायटी चांगली आहे व त्यामध्ये आता मायको आहे, मायकोचं एम पी एच वन म्हणून ही जी व्हरायटी आहे ती पण व्हरायटी चांगल्या प्रकारात चांगली आहे. तिची पण लागवड ही खूप प्रमाणामध्ये आपल्या मराठवाड्यामध्ये होत असते. पण मित्रांनो, मला जे अंकुर पेपो एकशे सोळा आहे याचावाला अनुभव हा चांगला आहे, त्यामुळे मी तुम्हाला हीच व्हरायटी सिलेक्ट करण्यास सांगेल. व मित्रांनो, तुम्ही बियाणं हे किती पण बारीक घेतलं तर शेवटी तुमचं नियोजन व तुमचं जे रान आहे, तुम्ही टाकलेलं शेणखत त्याच्यावरतीच डिपेंड करतं की तुम्हाला ॲव्हरेज वगैरे तुमचावाला जो प्लॉट आहे तो कसा येईल, हे सर्व तुमच्या नियोजनावरतीच डिपेंड करतं. तर मित्रांनो, डांगराची लागवड केल्यानंतर तिचंवालं घ्यायची काळजी ही सर्वात महत्त्वाचं आहे. तुम्ही जर लागवड ही एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये केली असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचं पाण्याचे नियोजन आहे, ह्या नियोजन आहे ते व्यवस्थित प्रमाण प्रकारे करायचं आहे. पाण्याची सर्वात जास्त काळजी घ्यायची आहे. लागवड केल्यानंतर जे तो जर तुम्ही ठिबक पसरवलेलं असेल तर मित्रांनो तुम्हाला रोज सकाळच्या किंवा सायंकाळच्या टायमिंगमध्ये याला पाणी द्यायचं आहे. एक तुमचं एक पंधरा ते वीस मिनटं तरी चालू केलं ठिबक तरी चालेल उतरण होईपर्यंत. जेव्हा मित्रांनो जर तुम्ही दांडाने लागवड केली असेल तर तुम्ही दोन ते तीन दिवसांनी याला उतरण होईपर्यंत दोन ते तीन पाणी हे देऊ शकता. शक्यतो मित्रांनो टेम्परेचर असल्यामुळे तुम्हाला सायंकाळी किंवा सकाळच्या टायमिंगमध्ये या दोन्ही टायमिंगमध्येच पाणी द्यायचं आहे, जेणेकरून पाण्याचं बाष्पीभवन होणार नाही व आपलं पाणी व्यवस्थित भेटेल. व मित्रांनो, सर्व झाडांना सर्व दांडांना व्यवस्थित पाणी मिळतं आहे का, व्यवस्थित जात आहे का, हे पण आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. मित्रांनो, हा बघू शकता आपला पूर्ण प्लॉट.
पडला असेल की डांगर हे किती दिवसामध्ये लावल्यानंतर किती दिवसामध्ये उतरतं. तर मित्रांनो, डांगर हे लावल्यानंतर एक तुमचं चौथ्या ते पाचव्या दिवशी व्यवस्थितपणे त्याचा उतार हा व्हायला लागतो. तर मित्रांनो, आता आपण आपली लागवड ही एक मेची आहे. पण मित्रांनो, काही कारणास्तव मी बाहेर असल्यामुळे तुमचं चौथ्या ते पाचव्या दिवशी व्हिडिओ बनवू शकलो नाही. तर आज आहे आठ तारीख, आठ मे. तर आज मी तुम्हाला डांगराची झालेली उतरवण ही दाखवतो. हे बघू शकता, हे डांगर आपलं चौथ्याच दिवशी दिसायला लागलं होतं, याची उतार झालेला होता. तरी बघू शकता किती छान प्रकारे हे झाडांचा झालेला उतार. हे बघू शकता मित्रांनो, आपली व्हरायटी आहे अंकुर पेपो एकशे सोळा. त्याचावाला आपलं ठिबक ठिबकवरती किती चांगल्या प्रकारे उतार झालेला आहे. एकही झाड आपलं शक्यतो एकही झाड आपलं बाद न होता आपल्याला या झाडांचा उतार झालेला आहे. हे बघू शकता बघू शकता मित्रांनो, हा आपल्याला पूर्ण प्लॉट आहे. याच्यामध्ये तुम्हाला झाडं पण दिसतील. या प्लॉटचे आपले अगदी व्यवस्थितपणे उतारा झालेला आहे. पण हो मित्रांनो, आता तर आपला झाडांचा तर उतार झाला, पण आता टेम्परेचर तुम्हाला पण माहिती आहे की आता सध्या टेम्परेचर किती हाय आहे व किती पडतं आहे आपल्याकडे टेम्परेचर. तर सध्या तुम्हाला या पिकाची पाण्याची खूप काळजी घ्यायची आहे. टेम्परेचर हाय असल्यामुळे तुम्हाला एक दिवस आड याला पाणी सोडायचं आहे. व शक्यतो लाईट सकाळ किंवा संध्याकाळची असेल तर दोन्ही टायमिंगमध्येच आपल्याला या पिकाला पाणी द्यायचं आहे, जेणेकरून पाण्याचं पण बाष्पीभवन होणार नाही व थंड ह्याच्यामध्ये पिकाला पाणी भेटल्यामुळं ते व्यवस्थितपणे पिकाला भेटेल व पिकाची उगवण त्याचवाली ग्रोविंग जी आहे ती चांगल्या प्रकारे होईल.
वा मित्रांनो, तुमचं जर लागवड ही दांडावर बेडवरती किंवा दांडावरती असेल, तुम्ही फ्रंटने याला पाणी सोडणार असाल तर तुम्ही तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी पाणी दिलं तरी पण चालेल. पण तुमच्यावाला जर ठिबकवरती लागवड असेल तर तुम्ही दिवसाआड याला पंधरा ते वीस मिनटं ठिबक चालू केलं तर चांगलीच गोष्ट आहे. बघू शकता आपला पूर्ण प्लॉट.